मलाच कळलं नाही हे कशात कुणाच पण नाव घेतात आणि आशीर्वाद कसे घेते ते. पुन्हा कळलं की बाबा हे पुढे इशारे करतात आणि हे ओळखत आहेत आणि नाव घेऊन गाणी म्हणत आहेत.
एवढ्या लक्ष्मी गाईनं धर्म केला.
तर या मावशींचं नाव तर लक्ष्मी.
अमृताबानी धर्म केला, जगदंबा भवानी माता प्रसन्न झाली. माझ्या अमृताबाला आई भवानी पावणार रे, भवानीच्या नावाला. शिवाजी भक्तांनी धर्म केला, जगदंबा भवानी माता प्रसन्न झाली. शुभम भक्तांनी धर्म केला, भवानी माता प्रसन्न झाली. एवढ्या शुभम दादाला परवीन दादाला भवानी माता प्रसन्न झाली.
तर हे कोणची लिपी आहे तर ते इशारा करतात <laughs> आणि त्याच्यावर हे ओळखून वाजवतात आणि भवानी मातेचा आशीर्वाद वाजवून देतात.
वैष्णवी बाळाने धर्म केला, जगदंबा भवानी माता प्रसन्न झाली. एवढ्या वैष्णवी ताईला
हा, काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर गोंधळी.
ज्ञानेश्वर गोंधळी.
छत्रपती शिवाजी महाराज पासून कला चालू झालेली, याला म्हणते करपली. करपली.
करपली. ओके. तर ही कोणची भाषा आहे तर करपली इशाऱ्यावरून ओळखली जाते नाव. तर अद्भुत कला आहे. मला आज इथं भवानी माता मंदिर पाशी आल्यावर कळलं हे आणि हे दृश्य पाहून मला खूपच बरं वाटलं आणि मजा पण आली.
12 महिन्याचा दिवस शंकर दादाला भवानी माता प्रसन्न झाली. माझ्या भवानी आई 12 महिन्याचा दिवस. भवानीला डोळ्याला पाहूया. रुपाली ताईला भवानी माता प्रसन्न झाली. एवढ्या रुपाली गाई ताईला ताईला कोतुमाला दादा
श्रद्धा ताईने धर्म केला, जगदंबा भवानी माता प्रसन्न झाली. श्रद्धा आई भवानी मातेने 12 महिन्याचा दिवस.
पाऊस लय मोठा आला या.
बाळाने धर्म केला, जगदंबा भवानी माता प्रसन्न झाली. अंबाबाईचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहू दे. एवढ्या प्रतीक्षा ताईला भवानी माता प्रसन्न झाली.
शिवाजी महाराजाच्या काळापासून ही कला आहे आणि ती मी आज इथं भवानी माता जत्रा आहे बल्लवडी येथे. तर मला बरं वाटलं आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रात कोण्या कोण्यात देशात पोचावा अशी पण एक भाषा आहे.